कोणतीही पूर्वतयारी न करता ज्वारीच्या पिठाचा अतिशय पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ जो बनवायला फक्त 20 मिनिटं लागतात. मुलांच्या डब्यासाठी असो किंवा नाश्त्यासाठी असा पदार्थ एकदा बनवून खाल तर नेहमी नाश्त्याला हाच पदार्थ बनवाल. यामध्ये जरासुद्धा दही किंवा लिंबू सत्वाचा वापर केलेला नाही. मग चला बनवूया आजचा हा नाश्त्याचा पदार्थ. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घालून घेतलं. आज आपण ज्वारीच्या पिठाचा हा पदार्थ बनवणार आहोत. जर तुम्हाला ज्वारीचं पीठ वापरायचं नसेल तर तांदळाचं पीठही वापरू शकता. घरी भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. यामध्ये 1/4 कप बारीक रवा घालून घेतला. पाव चमचा मीठ, 2 चमचे साखर घालायची आहे. अगदी थोडासा यामध्ये हिंग घालायचा आणि पाव चमच्यापेक्षा कमी हळद घालायची. हळद वापरायची नसेल तर पिवळा रंग वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. 1 इंच यामध्ये आलं घालायचं आहे आणि इथे मी 1 लिंबाचा रस वापरला. जर तुम्हाला लिंबाचा रस वापरायचा नसेल तर त्याऐवजी एक छोटी वाटी दही यामध्ये घालू शकता. दही किंवा लिंबाचा रस यापैकी कोणताही एक पदार्थ यामध्ये घालू शकता. आता 3/4 कप पाणी घ्यायचं आहे, ज्या कपाने आपण ज्वारीचं पीठ मोजून घेतलं, म्हणजे 0.75 कप पाणी सुरुवातीला घालून मिक्सरवरनं हे अगदी 2 मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं. पण बघाल तर बॅटर थोडंसं घट्टसर आहे, म्हणून पुन्हा एकदा यामध्ये 5 ते 6 चमचे पाणी घातलं. फार पाणी वापरायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होतं. पुन्हा एकदा मिक्सरवरनं फिरवून घेतलं की अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत पातळसर हवं, फार पातळ किंवा खूप जास्त घट्टसरही नको. ज्वारीचं पीठ आणि रवा असल्यामुळे पाणी थोडंसं जास्तीचं लागतं, पण अंदाज घेऊनच पाणी वापरा. फार पातळ जर बॅटर झालं तर हा पदार्थ व्यवस्थित होणार नाही. 5 मिनिटं हे मिश्रण असंच ठेवायचं, त्यामुळे रवा छान फुलला जातो. आता लगेच ज्या भांड्यामध्ये वाफवून घेणार आहोत त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्या. हवं असेल तर तुम्ही इथे इडली पात्र वापरू शकता. मी पसरट ताट वापरली आहे किंवा मग कुकरचा डब्बा वापरला तरीही चालेल. लगेचच जे बॅटर आहे त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. कोणतंही तेल तुम्ही इथे वापरू शकता, पण तेल जरूर घाला, त्यामुळे पदार्थ कोरडा होत नाही, खाताना घशामध्ये अडकत नाही. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुमचं बॅटर हे फार पातळसर झालं असेल तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठही वापरू शकता. बघाल तर अगदी परफेक्ट हे बॅटर तयार झालं आहे. एकीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये 1 टीस्पून म्हणजे अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो वापरू शकता. तर इथे मी इनो वापरला आहे. एक पूर्ण सॅशे इनोचा घेऊन तो यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इनो किंवा खाण्याचा सोडा घातल्यानंतर जरासुद्धा वेळ वाया घालवायचा नाही, अगदी पटकन हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जसं ते मिक्स करत जातो तसं छान बॅटर फुलतं देखील, त्याचा रंगही हलकासा बदलतो आणि बॅटर बघाल तर दुप्पट फुललं आहे. बॅटर तयार झालं की लगेचच वाफवून घ्यायचं, पण त्याआधी कढईमध्ये पाणी चांगलं गरम होण्यासाठी ठेवायचं. इथे मी 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. यामध्ये कुकरची रिंग ठेवून घ्यायची आणि त्यावर प्लेट ठेवून लगेचच हे बॅटर त्यामध्ये घालून घ्यायचं.
बॅटर घालून झालं की सगळ्यात शेवटी यामध्ये चिमूटभर लाल तिखट किंवा मग आवडत असेल तर काळी मिरी पावडरही घालू शकता. झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून 10 मिनिटं वाफवून घेऊ. 10 मिनिटं गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, कमी जास्त करायचा नाही. 10 मिनिटांमध्ये बघाल तर अगदी परफेक्ट असा हा पदार्थ तयार झाला आहे. पण तो व्यवस्थित शिजला आहे की नाही तर एखादा चमचा किंवा सुरी घेऊन त्यामध्ये घालून बघा. मिश्रण अजिबात त्याला चिकटलेलं नाही, म्हणजे परफेक्ट हा पदार्थ तयार झाला, आतपर्यंत व्यवस्थित शिजला आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर लगेचच याचे काप करून घ्यायचे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. अगदी परफेक्ट पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ जो बनवायला अगदी सोपा आहे. कोणतीही पूर्वतयारी करण्याची अजिबात गरज नाही. मनात येईल तेव्हा तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता. तर इथे मी थोडेसे मोठ्या आकारातच याचे हे काप करून घेतले आहेत, जे दिसायलाही छान दिसतात. मुलांचा टिफिन असो किंवा झटपट असा नाश्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. अतिशय पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ अवघ्या 20 मिनिटात तयार होतो. बघाल तर मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेला आहे. पण आता जर तुम्हाला याला अजून चविष्ट बनवायचं असेल तर एक छोटीशी फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा तीळ घालायची. तीळ घालून झाली की लगेचच यावर झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणी बाहेर उडणार नाही. 2 बारीक चिरलेल्या लाल किंवा हिरव्या मिरच्या, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून खमंग अशी ही फोडणी तयार करून घेतली की लगेचच त्यावर आपण जो पदार्थ तयार करून घेतला त्याचे हे काप ठेवून घ्यायचे. खमंग अशी फोडणी करून त्यावर हा पदार्थ परतवून घेतला म्हणजे खायला अप्रतिम लागतो. गॅस कमी आचेवर ठेवायचा. दोन्हीही बाजूने अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी चांगला परतवून घेतला आहे. जर तुम्हाला फोडणी करायची नसेल तर नुसताच तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत हा पदार्थ खाऊ शकता, पण फोडणी करून खाल्लात तर त्याची चव अप्रतिम लागते. अगदी काही मिनिटात तयार होणारा पौष्टिक असा हा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता फक्तच नाश्ता नाही तर मुलांच्या डब्यासाठी असेल, मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट तयार होणारा असा हा पदार्थ आयत्या वेळेस तुम्ही बनवू शकता, कोणतीही पूर्वतयारी न करता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.